आता तिकडे जाऊ नका म्हणजे झालं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई
आज या ठिकाणी स्मरणपत्र द्यायला आलोय आम्ही की जिल्हाधिकाऱ्यांना स्मरण राहिलं पाहिजे. मग जिल्हाधिकाऱ्यांची स्मरणशक्ती आहे का नाही हे आम्हाला बघावं लागेल, कारण का अनेक वेळा निवेदनं देतोय, अनेक वेळा आम्ही मोर्चे काढतोय, आंदोलनं करतोय, मात्र जिल्हाधिकारी म्हणून त्यांच्याकडे सगळा जिल्हा बघतोय आणि आम्ही सुद्धा बघतोय की जिल्हाधिकारी हा सगळ्या जिल्ह्याचा पोशिंदा आहे आणि जिल्हाधिकारी प्रश्न सोडवतील. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी आजपर्यंत एकही प्रश्न सोडवलेला नाही. मात्र जिल्हाधिकारी आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रश्न का सोडवत नाही, मग आम्ही विरोधी पक्ष आहे म्हणून का, असा आम्हाला शंका निर्माण झाले. म्हणून आज आम्ही स्मरणपत्र देऊन आमच्या अनेक मागण्या आहेत. अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे, व खाजगीकरण रद्द झालं पाहिजे, जे काय कॉन्ट्रॅक्टर पोचले जात आहेत आमदार खासदारांचे ते बंद झालं पाहिजे. तो का नाही कोणास ठाऊक जिल्हाधिकारी आंधळा आहे का मुका आहे मला हे काय कळेना झालं आहे. मात्र मुक्याला आम्ही बोलायला लावतो आणि बाहेराला ऐका यावं यायला लावतो, असले आमची संघटना आहे. मात्र ते अंत पाहू नये जिल्हाधिकाऱ्यांनी. आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा पुतळ्याचं काम गेले दोन वर्ष झालं सुरू आहे आणि अण्णाभाऊंच्या पुतळ्याबाबत आम्हाला शंका निर्माण झाली. तो पुतळा चांगल्या दर्जाचा नाही, त्या पुतळ्याचं सुशोभीकरण ते जे काय चौतारा बांधलेला आहे तो चांगला नाही, मात्र तो बापट आहे तो काय डोळे झाकून बसलाय का हे आम्हाला या ठिकाणी वाटलंय वाटतंय. त्याचबरोबर तो पुतळा या ऑगस्ट ब जयंतीपर्यंत बसला नाही तर तो जुना पुतळा अर्धाकृती पुतळा तो तात्काळ बसवला पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा बापटच्या कार्यालयासमोर सर्व संघटना घेऊन तिथं आम्हाला बापटला जाब विचारावा लागेल. बापटनं तात्काळ त्या पुतळ्याबाबत कारवाई करावी असा इशारा मी या ठिकाणी देतो.
जय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो, जय असो. जिल्हा उपाध्यक्ष किरण माने. शाहू चौकातील अण्णाभाऊ साठे पुतळा दो गेली दोन वर्ष झालं ब काढलेला आहे व त्याचं काम चाललेलं आहे. तर त्या कामाचा विषय असा आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आंबेडकरांचा, बाबासाहेबांचा पुतळा आहे. अभिवादन करायसाठी लोक येतात जातात व तिथं अभिवादन कर दर्शन काय मिळत नाही. तर गेल्या वर्षी काही लोकांनी सांगितलं बाईट देऊन की एका वर्षात पुतळा तयार करणार आहे. दुसरं वर्ष आलं, तिसरं वर्ष आलं तरी काय काम होईना झाले. तर काय नक्की भानगड झाली या ती समाजाला काय सम कळत नाही किंवा काय नाही. व त्या पुतळ्याच्या विषयी कामं चालल्यात, काय चालल्यात किंवा लोक जात्यात येत्यात बघत्यात कुठं आहे आम्हाला काही माहिती नाही. तर दलित महासंघातर्फे जर पुतळा होत नसला तर हायो पुतळा चांगला व सुरक्षित आहे व पहिला पुतळा बसवण्यात यावा किंवा अभिवादन कर पालिकेच्या शि शिवाजी सभागृहात असलेला अण्णाभाऊंचा पुतळा दोन दिवसात बसवण्यात यावा. न बसवल्यात आम्ही जिल्हाधिकारी व पालकमंत्रीला निवेदन देऊन आम्ही आंदोलन करणार आहोत. व आमचे रोजगार हमीचे जिल्हाध्यक्ष मा संदीप माने, महिला आघाडीच्या महिला शालन पार्टे व माने व संदीप पवार हे आमच्याबरोबर असताना आम्ही आंदोलनाचा इशारा करतो.